बिंदू चौक हा आखाडा नाही, हिंमत असेल तर खासदार राजू शेट्टींनी योग्य त्या यंत्रणेकडे तक्रार करून पुरावे सादर करावेत, असं प्रतिआव्हान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीत आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीतील नामदेव भवन या मैदानावर विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार राजू शेट्टींवर टीकेची झोड उठवली. खासदार शेट्टींनी पालकमंत्र्यांना बिंदू चौकात येण्याचं आव्हान दिलं होतं. त्यांना प्रति आव्हान देताना चंद्रकांत पाटील यांनी बिंदू चौक हा आखाडा नाही, त्यामुळे शेट्टींनी योग्य त्या यंत्रणेकडे तक्रार करून पुरावे द्यावेत असं सांगितलं. पराभव समोर दिसू लागल्यानं राजू शेट्टींच्या पायाखालची वाळू आणि जीभ घसरली आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. निवडणूक ही थेरीनं नाही तर प्रॅक्टिकली जिंकावी लागत असल्यानं कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आपल्या खास शैलीत खासदार राजू शेट्टींचा समाचार घेतला. गेल्या नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रवी रजपुते यांनी या सभेला उपस्थित राहून धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला. त्याबद्दल त्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.